मेणवलीत सशस्त्र दरोडा, कुटुंबाला लुटले, कोयत्याचा धाक दाखवून दागिने लंपास, चोरट्यांच्या शोधासाठी स्वतंत्र पथके रवाना. घराचा पाठीमागचा दरवाजा तोडून दहा ते बारा दरोडेखोर घरात घुसले. झोपेत असलेल्या कुटुंबाला कोयत्याचा धाक दाखवून घरातील चार लाख छप्पन्न हजारांचे दागिने दरोडेखोरांनी चोरून नेले. ही घटना वाई तालुक्यातील मेणवली येथे शनिवारी रात्री पावणे एक वाजता घडली. भूषण शरद कोचळे हे शेती व्यवसाय करतात. त्यांचे सात जणांचे कुटुंब आहे. शनिवारी रात्री सर्वजण गाढ झोपेमध्ये असतानाच त्यांच्या घराचा पाठीमागील दरवाजा तोडून दहा ते बारा दरोडेखोर अचानक घरात घुसले. मोठा आवाज झाल्याने सर्वजण झोपेतून उठले. आरडाओरडा करू नका, अन्यथा जीवे मारेन अशी दरोडेखोरांनी त्यांना धमकी दिली. तसेच कोयत्याने धाक दाखवून महिला आणि पुरुषांच्या अंगावरील दागिने दरोडेखोरांनी काढून घेतले. कपाटामध्ये असलेले दागिनेही चोरट्यांनी त्यांच्याकडून जबरदस्तीने घेतले. दरोडेखोरांच्या हातामध्ये असलेले कोयते पाहून कोचळे कुटुंबीय भयभीत झाले. या प्रकारानंतर भूषण कोचळे यांनी ही घटना गावचे पोलीस पाटील यांना कळवली. या दरोड्याची माहिती वाई पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांची कुमक घटनास्थळी पोहोचली. सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू. या घटनेनंतर वाई पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केले. तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम पोलिसांनी तातडीने हाती घेतले आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी वॉर्ड पोलिसांनी स्वतंत्र पथके तैनात केली आहेत. सुदैवाने दरोडेखोरांनी कोचळे कुटुंबातील कोणालाही दुखापत केली नाही हे पाहून पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला.